हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आम्ही चाललो आहे देवांशला दवाखान्यात घेऊन, त्याला आज इंजेक्शन द्यायचं आहे. तर आमच्याच माहेरी आहे बरं का दवाखाना, आम्ही तिकडे चाललो आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. चला तर मग. बघा, फायनली आम्ही दवाखान्यामध्ये पोहोचलो. जाताना आम्हाला अनुष्काला आणि श्रीशाला न्यायचं आहे. बघा, तुम्ही बाहेरचं वातावरण पाहू शकता. अशा प्रकारे पेशंट थांबले होते नंबरसाठी. आम्ही इकडे बसलो होतो. देवांश बघा कसा बसलाय. नंतर नंतर अगोदर शांत बसल्यानंतर नंतर खूप येड्यागत करायला लागला होता. बघा, आणि तिथं शेजारीच विहीर होती नौका, तर तिथं ना मासे पण भरपूर होते त्या विहिरीमध्ये. इकडच्या साईडचे काय दिसत नव्हते, पण इकडच्या साईडला थोडे दिसत होते. बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, काळे दिसतात ना ते. आणि इथं मी लगेच माहेरीच्या घरी गेली होती, तेव्हा आमची पणजी आली होती. बघा, ते आजारी होती म्हणून ते गाडीतच थांबली होती. तर अशा प्रकारे ब्लॉग आम्ही शूट केला. बघा, इथून मोठा फाटा कॅनल वाहतो. हाय, तर बघा फायनली आम्ही घरी आलो. आणि हो का, बघू इकडे पिले. काही पोरींनी फटाकडे नेलेले माघारी घेऊन आले. काय तर बरं का ह्याच्यात दिसलं का? काही तर फटाकडे आहेत ना. नेलं होतं पोरींनी तिकडे वाजवायला, पण त्यांनी काही एवढं वाजवलं नाही. येताना घेऊन आल्यात. आता आमची राजलक्ष्मी म्हणती वाजवती आहे का नाही? आणि बघा इकडे इकडे दाव बरं तू. हो का, तिच्या चेहऱ्याला कसं ओतले. थांब, आपण चेहऱ्याचं म्हणून दिसतंय का? नाही दिसत तुझ्या चेहऱ्यावर.
तिला चेहऱ्यावरती फुट फुट फुटकुळे आले ते.
टाकून दिलं
सीताफळ.
नाही नाही नाही, ती काय ती सफरचंद टाकून दिलं. आणि परत ना तिच्या हातात पण मधाची बाटली होती आणि ती लोखंडाचं तिथं नाही का असलं ते फुटलंय बघ, ते कोच हे झालंय तिथं. हा त्या लाकड तिथं त्या पुढं थोडं तिथं मधाची बाटली ठेवली. आणि परत ना त्याला आम्ही घरी गेलो महागारी, तिथं त्या देवळापाशी टाळी वाजवत होती आणि तिथं आम्ही बसणार होतो. आणि परत ना आम्ही माघारी गेलो तिथं, मग तिथं माघारी तिथं आम्हाला घेत नव्हती बसायचं, सगळी बसलेली होती. आणि परत ना आम्ही माघारी गेलो आणि परत ना तसंच आम्ही आहे का नाही ते अजून परत तिथं थांबलो परत.
काय काय सांगते काय समजतच नाही.
आणि परत ना दीदीने आहे का नाही ते मधाची बाटली गेली आणि घरी आम्ही घरी घेऊन चाललो असं केलं दीदीने.
काय म्हणली तू काय मला समजलंच नाही. चला
तुम्हाला समजलं असेल तर सांगा तिला.
<laughs> तुम्हाला समजलं तर सांगा मला, आहे का नाही कमेंट करून.
हा काही
अयो पिली.
चला मग कसं वाटलं?
चला आता आपण फटाकडं वाजवू, फटाकडं.
ह्या व्हिडिओ आवडला असेल तर त्याला सबस्क्राईब नक्की करा.
ए फटाकडं वाजवायचं काय तुझं म्हणणं?
नाही संध्याकाळी संध्याकाळी फटाकडे वाजवायचं आता कसं.
ती म्हणते की
चला तर मग
आईने बिल बिल बी लावलं टाकलं कुठं?
कुठं
काय इथं लावलंय मी बघा, इथं मी ना रताळी लावल्या ती.
अय फुटायला लागलं.
हा तसं नाही, आडवं लावायचं आडवं. बघा इथं पिल्लीने कसं काढलं ती काल बाहेर.
असं असं
हा हा तसं दाब, मुळ्या मुळ्या खालच्या साईडला, मुळ्या खालच्या साईडला.
असं
हा हा तसं खाली मुळ्या मुळ्या वरती आल्या खाली.
कुठं आहेत मुळ्या?
असं
तो कोणती मुळ्या दिसत नाहीत का तुला? हा ती मुळ्या खालच्या साईडला दाबायचं म्हणजे खाली मातीत ना.
इथं का असं दाबू का
उलट कर इकडच्या साईडला, पलट कर, पलटी कर, पलटी पलटी.
असं
बघू
अगं त्या मुळ्या आहे का ते उगवायला लागलं.
ती त्यालाच मुळ्या फुटत्यात ग. हा दाब.
दाबू का
तसं नाही, आपली सगळी सगळी रवली पाहिजे कांडी.
हे असं ना ग,
हा
असं
हे असंच ना,
नाही पलटी कर, पलटी कर.
असं
मुळ्या खालच्या साईडला गेल्या पाहिजे ना.
असं
असं
हा हा अनुष्का तसं. हा
मी असं असं का असं का फटकलं असं असं का तसं बघा.
फटाकलं असं फटाकलं वय
काय करायचं पिले?
फटाके.
चला तर मग आता मला कपडे वगैरे धुवायचे.
तर म्हटलं थोडासा ब्लॉग घ्यावा म्हणून ब्लॉग काढते. आता काम करायचं. देवांश झोपलाय. देवांश थांब, वाजू वाजू थांब. तर देवांश झोपलाय तोपर्यंत कपडे धुवून घेते. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.